आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. रामनवमी निमित्त काढण्यात आली बाईक रॅली. रामनवमी निमित्ताने धुळे शहरातून श्रीरामनवमी उत्सव समितीच्या वतीने बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. धुळे शहरातील संतोषी माता चौकापासून या बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली या बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये महिला पारंपरिक वेशभूषा धारण करून मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. शहरातील प्रमुख रस्त्यावरून बाईक रॅली काढण्यात आली. श्रीरामनवमी उत्सव शांततेत साजरा करा, असे आवाहन यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांनी धुळेकर नागरिकांना केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.